झणझणीत बनाव आहे एकदम.
कढीपत्तो आहे, टाकू नका कढीपत्ता.
ची पद्धत बघा, भात फळफळीत होता एकदम, सुट्टो भात होता. ही अशी चिकन पार्टी बघा जबरदस्त. परत परत एकदम सांबारा एकदम पेत भात झालेलो हा सगळ्यांचो. नमस्कार मित्रांनो, मी pramod gurav आणि तुम्ही बघताय Gavcho manus. आज मित्रांनो रात्रीची अचानक आणि भयानक पार्टीचा करूची असा, तेव्हा ती तुम्ही नक्की बघा आणि तुमका आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. अरुण आईर कांदे बिंदे बारीक करतात हे, आणि ह्या रवी हे पण करू लागलो हा बारीक कांदे. आता दहा वाजलेत रात्रीचे. आता जेवण कधी मिळताला काय समजणार नाही.
कोणाक होता गेले या.
हा.
नारळ नारळ कुठे आहे?
आणि हे आमचे दत्ता दत्तगुरू जोरात तयारी करतात, जमवा जमव चाललेली
नारळ कुठे आहे?
नाही, नारळ नसेल तर माका सांग, मी घेऊन येतो.
असा.
नारळ पाहिजे ना रे, नारळ नाही तर का?
तो आवडत आता.
आता बाजार झालो अर्धवट आणि नारळ नाही, बाकी सगळा घेऊन इलेत.
काही बोलायचं नाही.
आणि हा आमचा चिकन
हा हा मग तसा तसा कर. हा चला, मसाला त्याच्यातच घाल.
सुनीलने बारीक केला.
घाल काय तो मसाला विसरू.
इथून थोडा काय सात आठ किलो हा.
किती किती सात आठ किलो, पाच किलो आया, पाच
पाच किलो आणलाय.
हा, पण कांदो बिंदो घालून वाटताला मध्ये दहा एक किलो तरी जाताला.
किलो नाही, पाच किलो चिकन हा.
दत्ता ताट हे जरा परत असा
दोन नारळ होईल.
तो सत्यवान पार्टी. आणि ह्या दीपकने टोपाक थामान मारल्यान,
अरे बाबू विचारू.
थामान मारल्यान टोपाक, म्हणजे तो लागा नाही म्हणाल.
अरे बाबू विचारू.
आग पेटली जोरात रामरामान. चला आता टोप ठेवलो आणि तांदूळ पहिले घाला बाबा. मटणात गरम सा मसालो घातल्यानी ढवळ मरे आता त्या
जवळ तो बरोबर ठेवतो चालेल.
मसाला हे मीठ मीठ
झणझणीत बनाव आहे एकदम. टाक मीठ,
चार चमचे ह्याच्यात टाकू,
ए लागा तितक्याच घाला, जास्त घाल नको.
ह्याच्यात अडीच टाकूया.
हां मीठ टाकल्यानी आणि आता ढवळा
कढीपत्तो आहे, टाकू नका कढीपत्ता लागतो आपल्याला. फोडणीत लागतो.
एकदम. मारी एकदम मसाला लागाव कडक.
मसाला रवलेले सगळे ठेवून सांग.
एका ठेवलं खिशात गावतलो पुन्हा फोडण्याक टाकू घातलंय मग दोन.
अरे पण ते ह्या
सगळा घातलेला गमतला.
हे नको तुझ्यासारखं तुका म्हणजे आयुष्यात कधी घरात कधी बनवकच नाही जेवण. काय सांगतो, काय
नाही तर नाही तर.
शाळेत होते तेव्हा.
बनवलंय तुझ्या तुका मीठ माहिती असला तर हे
जबरदस्त सुसलो आयो सुशील राणे.
गुरवच करून टाक.
<laughs> हा
आता आता भुतर काढून घे, बरं आलं.
तर मस्त
ह्याच्या काय ठामान मारूया लगेच.
कातत होते दोघे जण. भात ठेवल्यानी आणि किती वेळ लागत रे? हं? भात रेडी झालेलो हा, झाकून ठेवल्यानी. आणि आता चिकनला तडको, कांदो,
थांब थांब थांब.
चिकन खड्या, ओली कोथिंबीर,
काय आणलं
सत्यवान आणि महादेव
तांदळाचे पैसे द्यायचे आहेत. कोणाचं?
किती द्यायचे ते?
कोण. चला सत्यवान गुरव चिकन घेऊन.
थांब, जमिनी ठेवू नको. नाही नाही, बरे
अरे वा तडका व्यवस्थित मॅग्नेट खाली ठेव,
विसर काय टाकायचं?
ए धर हा या धर धर ठे दे अरे अरे माझ्याकडे परत आता नको.
खाली ठेव मरे जमिनीत. परत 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 ही अशी चिकन पार्टी बघा जबरदस्त. परत परत एकदम जाऊन द्या, एकदम कधी अर्धा तास एक तास झाला.
पुरे रे आग नको करू.
आग जास्त करीत राहू नको रे. ही अशी पार्टी.
तो घ्या फेरान येता.
जातलो बॉयलर आता.
तो घ्या तुझं.
परत जरा
मगाशी होतो, आता कडे गेलो काय माहित.
अरे अरे दे माझ्याकडे.
काय ओतून घालतोय काय?
अरे नाही होतो म्हणून माझ्याकडे
थांब रे, थांब थांब
खबर होत्या
दे मध्ये.
थांब.
हे पाणी घाल नको.
घालते
नाही रे भाऊ, जरासं घालतोय.
मसाल्याचा आग.
योग्य थांबतो जरा, वेट अँड वॉच.
अरे माझ्याकडे दे. काय ढवळतोय ते?
पुरे.
काय ढवळतलो?
होय, कळणार पण तो ह्या काय ह्या नको.
सामान नको
ते परातीत घ्या रे भात का जोक बसता
गावची पद्धत बघा, भात फळफळीत होता, एकदम सुट्टो भात होता. आणि हे केळीचे खोले, केळीच्या खोल्यात जेवण एकदम भारी जेव,
व्यवस्थित जेव आहे.
नॅचरल पान.
हे ह्या बघ, हे संदेश. Gavcho manus.
चला सामारा वाट बघू, एकदम कडक सामारा. ह्या स- सामारा आणि ह्या ब- बघा चिकन सामारा एकदम पेत भात झालेला हा सगळ्यांचो.
हे बघा, हे बघा,
ही पार्टी बघा अशी.
हो, कमी करा.
हे बघा.
ह्या मागा ह्या स- ह्या भात केल्यान बरे.
बस.
पेत भात झालो माझो.
हे अजून भात होय तुका?
नको.
हे पेत भात चिकन.
काय रे प्रमोद?
नको भात नको. अशी पेत भात. हम्म. भुरको न्ही मीठ आड रे जरा.
स्वतःच व्हिडिओ काढता, आमका वाटला आमचो व्हिडिओ काढ.
pramod gurav.
माझो पाहुणो ना लाकडाचो दरवाजो ना वीस.
चला मित्रांनो, पार्टी झाली, आता आम्ही चाललो आपापल्या घरात. किती वाजले? आज साडेबारा वाजले. आता आम्ही चाललो घरात. भरपूर आमचे बघा लक्त हत सगळे घरातली पळाली. अं, तेव्हा चला बाय बाय, पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.